आज आहे शनिवार विशेष. मंडळी, आजची कथा सुरू करण्यापूर्वीच आपल्या सर्वांची भक्ती आणि श्रद्धा दाखवण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली असं नक्की लिहा. चला तर आजची कथा सुरू करूया. शनिवार हा वार ऐकताच आपल्या मनात एक नाव येतं, शनिदेव, सूर्यपुत्र शनी, न्यायाची देवता, कर्मफलदाता, जो कुणालाही सोडत नाही, ज्याची वक्रदृष्टी मोठमोठ्या सम्राटांना धुळीला मिळवते आणि ज्याची कृपादृष्टी भिकाऱ्याला राजा बनवते. शनीची साडेसाती अडीचकी याचा धसकाच इतका मोठा आहे की लोक हा वार अत्यंत भीतीने आणि श्रद्धेने पाळतात. पण याच शनिवारी आपण आणखी एका दैवताची पूजा करतो, एक अशी शक्ती जी भक्तीचं, ताकदीचं आणि सेवेचं मूर्तिमंत उदाहरण आहे. एक अशी शक्ती जी संकटांचा नाश करते, संकटमोचन मारुतीराया. आपल्या मनात कधी हा प्रश्न आला आहे का की जो शनिदेव प्रत्यक्ष शंकराला, रावणाला, इंद्रालाही सोडत नाही, त्या शनिदेवाची वक्रदृष्टी जेव्हा स्वतः रुद्रावतार असलेल्या हनुमानावर पडली असेल तेव्हा काय झालं असेल? आजची ही शनिवार विशेष कथा साधीसुधी नाही. ही कथा आहे कर्तव्याची आणि भक्तीची. ही कथा आहे न्यायाधीशाची आणि सेवकाची. ही कथा आहे जेव्हा विश्वातील दोन महाशक्ती शनिदेव आणि हनुमानजी समोरासमोर आले. ही कथा शेवटपर्यंत ऐका, कारण या कथेच्या शेवटी तुम्हाला कळेल की शनिवारी हनुमानजींची पूजा का आणि कशी करावी, ज्यामुळे शनिदेवाचा कोणताही त्रास तुम्हाला कधीच होणार नाही. शनिवार विशेष कथा, जेव्हा शनिदेवाने अडवला हनुमानाचा मार्ग. ही गोष्ट आहे त्रेतायुगाची. लंका जिंकून रावणाचा वध करून प्रभू श्रीरामचंद्र अयोध्येला परतले होते. रामराज्याची स्थापना झाली होती. सगळीकडे सुखशांती आणि आनंदाचं साम्राज्य होतं. प्रभू रामाच्या राज्याभिषेकानंतर हनुमानजींनी अयोध्येजवळ शरयू नदीच्या काठी एका घनदाट आमराईत आपलं स्थान निश्चित केलं. त्यांचं एकच काम होतं, एकांतात बसून, डोळे मिटून फक्त आणि फक्त आपल्या प्रभूच्या श्रीरामाच्या नामस्मरणात तल्लीन होणे. हनुमानजी असे काही ध्यानात मग्न झाले होते की त्यांच्या रोमारोमातून, त्यांच्या प्रत्येक श्वासातून फक्त राम, राम, श्रीराम हाच जप ऐकू येत होता. त्यांना बाह्य जगाचा, वेळेचा, कशाचाही विसर पडला होता. आणि इकडे ग्रहमंडळात शनिदेव आपल्या सिंहासनावर बसून विश्वातील प्रत्येक जीवाच्या कर्माचा हिशोब पाहत होते. त्यांचं वहीखातं उघडं होतं. एकेकाचं नाव आणि त्याच्या कर्माची फळं ते अत्यंत निःपक्षपातीपणे ठरवत होते. तेव्हाच कालगणनेनुसार एका नावावर त्यांची नजर थांबली, पवनपुत्र हनुमान. शनिदेवाने पाहिलं, ज्योतिषशास्त्रानुसार आता वेळ आली होती हनुमानाच्या राशीत प्रवेश करण्याची. हनुमानाची साडेसाती सुरू होण्याचा क्षण आला होता. शनिदेवाच्या मनात क्षणभर विचार आला, हा तर स्वतः रुद्राचा अंश आहे, प्रभू रामाचा निस्सीम भक्त आहे, याच्या राशीत मी कसा प्रवेश करू?
पण दुसऱ्याच क्षणी शनिदेवाने स्वतःला सावरलं. मी शनी आहे. मी कर्मफलदाता आहे. माझ्यासाठी देव, दानव, मानव, भक्त कुणीही वेगळं नाही. जर कर्म केलं आहे तर फळ भोगावं लागेल आणि माझा नियम मी तोडू शकत नाही. मला माझ्या कर्तव्याचं पालन केलंच पाहिजे. शनिदेव आपल्या मंद पण अटळ गतीने आपल्या काळ्या वाहनावरून निघाले. त्यांच्या आगमनानेच वातावरणात एक विचित्र जडपण आला. पक्ष्यांचा किलबिलाट थांबला. वाऱ्याची झुळूक स्तब्ध झाली. शनिदेव त्या अमराईत येऊन पोहोचले जिथे हनुमानजी ध्यानात बसले होते. त्यांनी पाहिलं, हनुमानाचं ते तेजस्वी रूप. ते ध्यानात इतकं मग्न होतं की जणू काही ते दगडी मूर्तीच आहेत. शनिदेवाने अत्यंत नम्रपणे पण तितक्याच गंभीर आवाजात हाक मारली, हे वानरश्रेष्ठ, पवनपुत्र. हनुमानाजींच्या ध्यानात काहीही फरक पडला नाही. त्यांचा रामजप तसाच सुरू होता. शनिदेवाने आवाज थोडा वाढवला. मारुती, मी सूर्यपुत्र शनिदेव. तुझ्या राशीत माझ्या प्रवेशाची वेळ झाली आहे. मी माझ्या कर्तव्याने बांधला गेलो आहे. कृपा करून डोळे उघड आणि मला सांग, मी तुझ्या शरीराच्या कोणत्या भागात स्थान ग्रहण करू? यावेळी हनुमानाजींची तंद्री किंचित भंग पावली. त्यांनी अत्यंत हळुवारपणे आपले कमळासारखे डोळे उघडले. समोर उग्र, तेजस्वी तरीही गंभीर मुद्रेच्या शनिदेवाला त्यांनी पाहिलं. हनुमानाने हात जोडले. हे न्यायदेवता शनिदेव, मी तुम्हाला प्रणाम करतो. तुम्ही तुमचे कर्तव्य बजावण्यासाठी आला आहात याचा मला पूर्ण आदर आहे. पण तुम्ही पाहू शकता, मी सध्या माझ्या प्रभूच्या, माझ्या स्वामीच्या श्रीरामाच्या ध्यानात आहे. माझ्यासाठी या क्षणी या रामसेवेपेक्षा मोठं दुसरं कोणतंही कार्य नाही. हनुमानजी अत्यंत शांतपणे म्हणाले, तुमची साडेसाती, तुमचं जे काही कार्य आहे ते तुम्ही कृपा करून काही काळानंतर येऊन पूर्ण करा किंवा मला माझ्या प्रभूच्या सेवेतून मुक्त तरी करा. कृपा करून माझ्या या सेवेत व्यत्यय आणू नका. शनिदेव हसले. पवनपुत्र, तुम्ही महान आहात, पण तुम्ही काळाला थांबवू शकत नाही. मी काळ आणि कर्माचा प्रतिनिधी आहे. मला माझी वेळ टाळता येत नाही. मी प्रतीक्षा करू शकत नाही. मला आत्ताच याच क्षणी माझ्या कर्तव्याची पूर्तता करावी लागेल. मला सांगा, मी कुठे बसू? तुझ्या मस्तकावर, तुझ्या खांद्यांवर, तुझ्या हातांवर की तुझ्या पायांवर? हनुमानाने विचार केला, हा देव काही ऐकणार नाही. हा हट्टी आहे, पण हा हट्ट त्याच्या गर्वाचा नसून त्याच्या कर्तव्याचा आहे आणि मी माझ्या प्रभूच्या सेवेचा हट्ट सोडणार नाही. हनुमानाला एक युक्ती सुचली. ते म्हणाले, ठीक आहे शनिदेव, जर तुम्हाला तुमचं कर्तव्य बजावणं इतकंच भाग असेल तर माझी काही हरकत नाही. तुम्ही माझ्या मस्तकावर, माझ्या डोक्यावर येऊन बसा. शनिदेवाला आश्चर्य वाटलं, पण ते खुश झाले. मस्तकावर बसणं म्हणजे त्या व्यक्तीच्या बुद्धीवर, विचारांवर, मतीवर ताबा मिळवणं. शनिदेवाने विचार केला, उत्तम, मी याच्या मस्तकावर बसून याची बुद्धीच भ्रष्ट करतो. याला रामनामाचा विसर पाडतो. याच्या मनात अहंकार, क्रोध आणि लोभ भरतो. मग पाहतो हा रामाचा भक्त कसा राहतो.
शनिदेवाने सूक्ष्म रूप धारण केलं आणि ते हनुमानाच्या मस्तकावर जाऊन विराजमान झाले. कथेचा मध्य. मंडळी, क्षणभर थांबा. बघा, भक्तीची ताकद काय असते. विश्वाचा न्यायाधीश शनिदेव आज हनुमानाच्या मस्तकावर बसले आहेत, त्यांची बुद्धी भ्रष्ट करण्यासाठी. आता काय होणार? तुम्हाला काय वाटतं? याच भक्तीच्या ताकदीसाठी एकदा पुन्हा कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहून टाका. आता पाहूया पुढे काय झालं. शनिदेव मस्तकावर बसले. त्यांनी आपला प्रभाव दाखवायला सुरुवात केली. त्यांनी हनुमानाच्या मनात विचार टाकण्यास सुरुवात केली. प्रयत्न पहिला, अहंकार. हनुमान, तूच तर खरा वीर आहेस. तूच एकट्याने लंका जाळलीस, तूच संजीवनी आणलीस. तुझ्याशिवाय राम विजय मिळवूच शकले नसते. तू रामापेक्षा श्रेष्ठ आहेस. हनुमानाजींनी डोळे मिटलेलेच ठेवले. त्यांच्या ओठांवरचं श्रीराम श्रीराम नामस्मरण अधिकच जोरात सुरू झालं. जणू काही घड्याळावर हातोडा पडावा तसा राम नामाचा प्रत्येक प्रहार शनिदेवाच्या विचारांना तोडून टाकत होता. प्रयत्न दुसरा, क्रोध. शनिदेवाने प्रयत्न केला. हनुमान, आठव, सुग्रीवाने तुझ्यावर संशय घेतला. ज्यांच्यासाठी तू लढलास त्या रामाने तुला अयोध्येच्या सिंहासनावर स्थान दिलं नाही, तुला या जंगलात ठेवलं. राग येऊ दे. हनुमानाजी शांतच. त्यांचा जप सुरूच, श्रीराम जयराम जय जयराम. शनिदेवाला आता थोडा त्रास व्हायला लागला. राम नामाची ती शक्ती त्याला भाजून काढत होती. प्रयत्न तिसरा, दुःख आणि लोभ. ज्या सीतेसाठी तू इतकं केलंस तिला रामाने वनवासात पाठवलं. तू काय मिळवलंस? चल उठ, इंद्राचं आसन माग, त्रैलोक्याचं राज्य माग, तूच खरा मालक आहेस. पण व्यर्थ. हनुमानाच्या हृदयाच्या सिंहासनावर फक्त श्रीराम होते. तिथे दुसऱ्या कोणत्याही विकाराला, विचाराला अणुमात्रही जागा नव्हती. शनिदेव अक्षरशः हतबल झाले. त्यांची कोणतीही शक्ती, कोणताही प्रभाव हनुमानाच्या त्या भक्कम रामभक्तीच्या अभेद्य कवचाला भेदू शकत नव्हता. शनिदेव चक्रावले. हे कसं शक्य आहे? माझ्या नुसत्या छायेने लोकांची बुद्धी फिरते आणि हा वानर शांत बसून नामजप करतोय. शनिदेव प्रयत्न करतच होते. तेवढ्यात हनुमानाला अकस्मात काहीतरी आठवलं. ते ध्यानातून खडबडून जागे झाले. अरे देवा, प्रभू रामचंद्रांनी माझ्यावर एक अत्यंत महत्त्वाचं कार्य सोपवलं होतं. अयोध्येच्या सीमेवर, नदीच्या काठी, शत्रूंपासून संरक्षणासाठी काही मोठे मोठे पर्वत आणि शिळा आणून एक भक्कम तटबंदी उभारायची होती. आणि मी इथे ध्यानातच बसून राहिलो. आधी प्रभूचं काम केलं पाहिजे. हनुमानजींना हे आठवताच त्यांच्या डोक्यावर शनिदेव बसले आहेत याचा त्यांना पूर्णपणे विसर पडला. आधी रामकार्य मग दुसरं काही, असं म्हणून हनुमानजी जय श्रीराम अशी प्रचंड गर्जना करत उठून उभे राहिले. शनिदेव मस्तकावर बसल्या बसल्या जोरात दचकले. अरे अरे, कुठे चाललास?
हनुमानजी म्हणाले, प्रभूचं काम आठवलं शनिदेव, तुम्ही शांत बसा, मला जरा काम करून येऊ द्या. असं म्हणून हनुमानजींनी हिमालयाच्या दिशेने प्रचंड झेप घेतली. क्षणार्धात ते हिमालयात पोहोचले. तिथे त्यांनी एक अवाढव्य विशाल पर्वत पाहिला. एका क्षणाचाही विलंब न लावता त्यांनी तो अख्खा पर्वत आपल्या दोन्ही हातांनी उचलला आणि तो विशाल पर्वत त्यांनी उचलून आपल्या डोक्यावर म्हणजेच मस्तकावर ठेवला. आता कल्पना करा, हनुमानाच्या मस्तकावर आधीच शनिदेव बसले होते आणि आता त्यांच्यावर आला तो अख्खाच्या अख्खा बर्फाळ, वजनी, विशाल पर्वत. शनिदेव त्या पर्वताच्या आणि हनुमानाच्या मस्तकाच्या मध्ये अक्षरशः चेपले गेले, चिरडले गेले. हनुमान, हे काय केलंस मूर्खा, मला खाली उतरव. शनिदेव वेदनेने किंचाळले. हनुमानजींनी पर्वताला डोक्यावर सावरत म्हटलं, काय झालं शनिदेव, मी तर माझ्या प्रभूचं काम करतोय. तुम्हीच म्हणालात ना की तुमचं कर्म आणि तुमची वेळ अटळ आहे. मग माझ्यासाठीही माझ्या प्रभूची सेवा आणि त्यांचं कार्य अटळ आहे. मला हे पर्वत अयोध्येला न्यायचे आहेत, पण मी तुझ्या डोक्यावर आहे. हा पर्वत माझ्या अंगावर आहे. मला असह्य वेदना होत आहेत, माझे प्राण जातील. शनिदेव कळवळले. हनुमानजी म्हणाले, त्याला मी काय करू? माझ्या मस्तकावर बसायचा हट्ट तुम्हीच केलात. आता प्रभूचं काम होईपर्यंत तुम्ही शांतपणे बसा आणि थोडा भार उचला. सेवेचा भार वाटून घेतला की पुण्य मिळतं. असं म्हणून हनुमानजींनी जय श्रीराम जय श्रीराम म्हणत आकाशात उड्डाण केलं. जसजसे हनुमानजी उडी मारत तसतसा तो पर्वत शनिदेवावर आदळत होता. शनिदेवाची अवस्था अत्यंत अत्यंत दयनीय झाली होती. हनुमानजींनी अयोध्येच्या सीमेवर पहिला पर्वत आणून ठेवला. शनिदेवाने कसातरी सुटकेचा निश्वास टाकला. ते डोक्यावरून खाली उतरणार. तेवढ्यात हनुमानजी म्हणाले, अरे वा, पण एका पर्वताने कसं भागेल? अजून बरेच आणावे लागतील. तुम्ही बसा हं. नको हनुमान, नको. पण हनुमानजींनी ऐकलं नाही. ते पुन्हा हिमालयात गेले. यावेळी त्यांनी आधीपेक्षाही मोठा दुसरा पर्वत उचलला आणि पुन्हा तोच प्रकार. तो पर्वतही डोक्यावर. शनिदेव पुन्हा त्या पर्वताखाली. त्राहिमाम, त्राहिमाम, वाचवा हनुमान, मी तुझा भक्त आहे, मला माफ कर, मला जाऊ दे. हनुमानजींनी दुसरा पर्वतही आणून ठेवला. आता शनिदेवाची सगळी शक्ती, सगळा अहंकार, सगळा गर्व गळून पडला होता. त्यांचं शरीर त्या भाराने आणि वेदनेने ठेचकाळलं होतं. त्यांना उभंही राहता येत नव्हतं. हनुमानजी आता तिसरा पर्वत आणण्यासाठी निघणार. तेवढ्यात शनिदेवाने त्यांना हात जोडून थांबवलं. शनिदेव हनुमानाच्या डोक्यावरून खाली उतरले आणि जमिनीवर अक्षरशः लोटांगण घालत म्हणाले, थांब पवनपुत्र, मला क्षमा कर, मला माफ कर. शनिदेवाच्या डोळ्यात पाणी आलं होतं. हनुमान, मी माझ्या शक्तीच्या, माझ्या कर्तव्याच्या गर्वात अंध झालो होतो. मी हे विसरलो होतो की जिथे प्रभू रामाचं नाव आहे, जिथे निस्वार्थ भक्ती आहे, तिथे माझ्यासारख्या कर्मनियमाचा कोणताही प्रभाव पडू शकत नाही.
मी तुझी बुद्धी भ्रष्ट करायला आलो होतो, पण तुझ्या रामनामाने माझीच बुद्धी शुद्ध झाली. मी तुला पीडा द्यायला आलो होतो, पण तुझ्या सेवेच्या भाराने माझीच पीडा झाली. आज मी हरलो आणि भक्ती जिंकली. हनुमानजींनी स्मितहास्य केलं. त्यांनी शनिदेवाला प्रेमाने उठवलं. शनिदेव, तुम्ही तुमचा धर्म पाळत होतात आणि मी माझा. यात क्षमेचा प्रश्नच येत नाही. शनिदेव अधिकच नम्र झाले. नाही हनुमान, आज मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. या वेदनेने माझं शरीर शुद्ध झालं आहे. आज मी तुला आणि तुझ्या भक्तांना एक वचन देतो. कथेचा शेवट आणि महत्त्व. शनिदेवाने हात जोडून हनुमानाला जे वचन दिलं तेच आजच्या या कथेचं सार आहे. शनिदेव म्हणाले, हे मारुतीराया, आजचा वार आहे शनिवार. हा माझा वार आहे. पण आजच्या या दिवशी तू मला माझ्या कर्तव्याच्या गर्वातून मुक्त केलंस. म्हणून आजपासून जो कुणी भक्त, मग त्याला माझी साडेसाती असो, अडीचकी असो वा कोणताही त्रास असो, जो कुणी भक्त शनिवारी तुझ्या मंदिरात येईल, तुझं म्हणजेच हनुमानाचं स्मरण करेल, तुझ्यासमोर प्रभू रामाचं नाव घेईल, त्याला माझ्या साडेसातीचा, माझ्या वक्रदृष्टीचा कोणताही त्रास होणार नाही. इतकंच नाही, शनिदेव पुढे म्हणाले, माझा त्रास कमी व्हावा म्हणून लोक मला जे कडू तेल अर्पण करतात तेच तेल आजपासून शनिवारी जो कुणी तुला प्रेमाने अर्पण करेल त्याच्यावरची माझी पीडा मी तात्काळ दूर करेन. जो हनुमान भक्त असेल त्याला मी शनी कधीही पीडा देणार नाही. तो माझाही प्रिय भक्त असेल. आजपासून शनिवार हा केवळ माझाच नाही तर तुझाही दिवस म्हणून ओळखला जाईल. शनिपीडेतून मुक्त होण्यासाठी तुझीच भक्ती हा सर्वश्रेष्ठ उपाय ठरेल. समारोप. तर मंडळी, ही होती ती कथा ज्यामुळे शनिवार आणि हनुमान यांचं एक अतूट नातं जोडलं गेलं. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? ही कथा आपल्याला सांगते की शनिदेवाला घाबरण्याची गरज नाही. ते न्यायाचे देव आहेत. ते फक्त आपलं कर्तव्य करतात. पण जर तुम्हाला तुमच्या कर्माचे भोग किंवा साडेसातीचा त्रास असह्य होत असेल तर त्यातून वाचण्याचा एकच मार्ग आहे. तो मार्ग आहे भक्तीचा. हनुमानाने स्वतःसाठी काहीच केलं नाही, ते फक्त रामकार्य करत होते. जेव्हा तुम्ही निस्वार्थ भावनेने आपलं कर्तव्य करत राहता आणि तुमची भक्ती हनुमानासारखी शुद्ध आणि अटळ असते, तेव्हा विश्वाची कोणतीही मोठी शक्ती, मग ते साक्षात शनिदेव असले तरी, तुमचं काहीही वाकडं करू शकत नाहीत. म्हणूनच जर कुणाला शनीचा त्रास होत असेल, साडेसातीची भीती वाटत असेल, तर त्यांनी घाबरून न जाता शनिवारी हनुमान मंदिरात जावं, प्रभू रामाचं नाव घ्यावं आणि हनुमान चालिसाचं पठण करावं. संकटमोचन मारुतीराया त्या शनिपीडेतून तुमची सुटका नक्कीच करेल. तर कशी वाटली MH-Gk Marathi ची आजची ही शनिवार विशेष महाकथा? जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्श करून गेली असेल आणि जर तुम्हाला बजरंगबलीच्या शक्तीवर पूर्ण विश्वास असेल तर जाता जाता तिसऱ्यांदा आपल्या सर्वांच्या वतीने कमेंट बॉक्समध्ये जय बजरंगबली लिहून आपली भक्ती प्रकट करा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. ही ज्ञानवर्धक कथा तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या कुटुंबासोबत शेअर करा.
आणि हो, अशाच माहितीपूर्ण, रंजक आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जोडलेल्या कथा पाहण्यासाठी आपल्या M H G K Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या शनिवारी एका नव्या अशाच दमदार कथेसोबत.